25 शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांच्या पोलीस कोठडीतील मृत्यू प्रकरणी वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष बाळासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या न्यायालयीन लढ्याला मोठे यश मिळाले आहे. सर्वोच्च न्यायालयाने सूर्यवंशी कुटुंबाच्या बाजूने निकाल दिल्यानंतर आज खोपोलीतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाजवळ वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन विजयाचा जल्लोष साजरा केला. या प्रकरणात बाळासाहेब आंबेडकर यांनी सोमनाथ सूर्यवंशी यांच्या आईला विजयमाला सूर्यवंशी यांना न्याय मिळवून देण्यासाठी अथक प्रयत्न केले. डिसेंबर 2024मध्ये परभणी येथे झालेल्या एका आंदोलनानंतर पोलिसांनी सोमनाथ सूर्यवंशी यांना अटक केली होती. त्यानंतर न्यायालयीन कोठडीत असताना त्यांचा मृत्यू झाला. पोलिसांनी केलेल्या अमानुष मारहाणीमुळेच सोमनाथ यांचा मृत्यू झाल्याचा आरोप त्यांच्या कुटुंबियांनी केला होता. मात्र शासन आणि प्रशासनाकडून हे आरोप फेटाळले जात होते. अशा परिस्थितीत वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष बाळासाहेब आंबेडकर हे सूर्यवंशी कुटुंबाच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले. बाळासाहेब आंबेडकरांनी केलेले प्रमुख प्रयत्न. कायदेशीर लढाईचे नेतृत्व. बाळासाहेब आंबेडकर यांनी स्वतः या खटल्याची जबाबदारी स्वीकारली. अनेक वर्षांनंतर त्यांनी स्वतः वकिलीचा काळा कोट घालून न्यायालयात युक्तिवाद केला. त्यांनी सोमनाथ सूर्यवंशी यांची बाजू मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात आणि नंतर सर्वोच्च न्यायालयात प्रभावीपणे मांडली. उच्च न्यायालयात याचिका. सुरुवातीला राज्य सरकार आणि पोलीस प्रशासन या प्रकरणाची जबाबदारी घेण्यास टाळाटाळ करत होते. त्यावेळी बाळासाहेब आंबेडकरांच्या मार्गदर्शनाखाली सोमनाथ सूर्यवंशी यांच्या आईने उच्च न्यायालयात याचिका दाखल केली. या याचिकेत त्यांनी सोमनाथच्या मृत्यूची सखोल आणि निःपक्षपाती चौकशी करण्याची मागणी केली. पोलिसांवर गुन्हा दाखल करण्याचे आदेश. बाळासाहेब आंबेडकरांच्या प्रभावी युक्तिवादामुळे उच्च न्यायालयाने पोलिसांवर गुन्हा दाखल करण्याचे महत्त्वपूर्ण आदेश दिले. हा सूर्यवंशी कुटुंबासाठी आणि वंचित बहुजन आघाडीच्या लढ्यासाठी पहिला मोठा विजय होता. सर्वोच्च न्यायालयात लढा. महाराष्ट्र सरकारने उच्च न्यायालयाच्या निर्णयाला सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिले. या महत्त्वाच्या टप्प्यावरही बाळासाहेब आंबेडकर यांनी दिल्लीत जाऊन सर्वोच्च न्यायालयात बाजू मांडली. त्यांनी न्यायालयाला पटवून दिले की पोलीस कोठडीतील मृत्यू हे मानवी हक्कांचे गंभीर उल्लंघन आहे आणि या प्रकरणात पोलिसांची जबाबदारी निश्चित होणे आवश्यक आहे. न्यायालयीन विजय. अखेरीस 30 जुलै 2025 रोजी सर्वोच्च न्यायालयाने महाराष्ट्र सरकारची याचिका फेटाळून लावली आणि उच्च न्यायालयाचा निर्णय कायम ठेवला. यामुळे संबंधित पोलिसांवर गुन्हा दाखल करण्याचा मार्ग मोकळा झाला. हा केवळ सूर्यवंशी कुटुंबाचा विजय नव्हता, तर पोलीस कोठडीतील मृत्यूच्या विरोधातील एका मोठ्या लढ्याचा विजय मानला जात आहे. या संपूर्ण लढ्यात बाळासाहेब आंबेडकर केवळ एक वकील म्हणून नव्हे, तर एक मोठा आधार म्हणून सूर्यवंशी कुटुंबासोबत उभे राहिले. त्यांनी वेळोवेळी पत्रकार परिषदा घेऊन, आंदोलने करून आणि कायदेशीर मार्गाने हा विषय लावून धरला. त्यांच्या याच अथक प्रयत्नांमुळे आज सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळण्याच्या दिशेने एक मोठे पाऊल पडले आहे, ज्याचा आनंद वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते राज्यभरात साजरा करत आहेत.
भारतीय बहुजन आघाडीचे नेते आदरणीय बाळासाहेब आंबेडकर हे गेले 6 महिने परभणी येथे विटंबना झालेल्या संविधानाचे निषेधार्थ संपूर्ण ताकदीने लढत होते. या लढ्याला आज खऱ्या अर्थाने यश आलेलं आहे. आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी आज सर्व देशाला दाखवून दिलेलं आहे की जे कोणी कार्यकर्त्यांवरती हल्ला करतील या पोलिसांना डांबणारा एकमेव या देशाचे नेते आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्या आज संघर्षांना पाहून खरोखर आज जय भीम चित्रपटाची आठवण झाली. ताकद दाखवणारे वंचित बहुजन आघाडीचे नेते आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी आज सर्वांना दाखवून दिलेली आहे. सर्वात जगात एकमेव ताकद आज उभी राहिलेली आहे.
सर्वांना सविनय जय भीम, जय शिवराय, जय संविधान. आज वंचित बहुजन आघाडीचे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर हे वंचितांचे खरोखर नेते आहेत आणि आपल्या वंचितांना न्याय हक्कासाठी लढणारे नेते हे त्यांनी आज खऱ्या अर्थाने साबित केलं आहे. कारण की वंचित बहुजन आघाडीचे जो संविधानासाठी जो मोर्चा काढण्यात आला होता, त्या मोर्चासाठी मोर्चा काढल्यानंतर त्या कार्यकर्त्यांवरती शांततेत झालेल्या मोर्चावरती एक या प्रस्थापित नेत्यांनी एक मॉब लिंचिंग म्हणून जो प्रयोग करण्यात आला आणि तेथे शांततेमध्ये रॅलीमध्ये असणारे एक संविधानवादी असे आमचे संविधानप्रेमी सोमनाथ सूर्यवंशी यांना पोलिसांनी उचलून त्यांची अमानुष मारहाण करून त्यांची पोलीस कोठडीमध्ये हत्या झाली होती आणि ती हत्या या सरकारने दाबण्याचा प्रयत्न केला होता. परंतु वंचित बहुजन आघाडीचे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी या सोमनाथ सूर्यवंशी यांच्या बलिदानाला वाया न जाऊ देता त्यांच्या न्यायासाठी त्यांच्या मातोश्रीबरोबर एका भावाप्रमाणे उभं राहून, हे त्या मातेचं वाक्य असं आहे की माझ्या पाठीशी भावाप्रमाणे उभं राहून आम्हाला न्याय मिळवून देण्याचं काम उच्च न्यायालयामध्ये केलं आणि या सरकार
सुप्रीम कोर्टाने जी न्यायिक भूमिका दिली, आज ज्या सोमनाथ सूर्यवंशीची जी माता होती त्यांनी त्यावेळेस त्या शासनाचे 10 लाखाचा निधी धुडकाडून लावला. ते म्हटले मला निधी नको, मला न्याय पाहिजे. आणि आज या आलेल्या निर्णयाचं आम्ही स्वागत करतो आणि सोमनाथ सूर्यवंशीच्या आईला, वंचित घटकांना आज या ठिकाणी न्याय दिला. त्या न्यायासाठी आज आम्ही खरंच भावूक झालेलो आहोत आणि त्या न्यायाचं सर्व श्रेय वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय बाळासाहेब आंबेडकर आणि त्यांच्याबरोबर जेवढी टीम काम करत होती त्या टीमला देतो. आणि आज या ठिकाणी खोपोली शहराच्या वतीने या न्यायाचं विजय जल्लोष साजरा करण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी उपस्थित राहिलो.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, श्रद्धेय बाळासाहेब आप संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. श्रद्धेय बाळासाहेब आप संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. परमपूज्य नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा.